नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मी बाळासाहेब थोरात मैत्रेय संघाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण विषय घेत आहोत अशोक चक्र म्हणजे काय. हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न असतो, बऱ्याच जणांना याची काही माहिती नसते. तरीही त्या अशोक चक्राच्या सेंटरमध्ये जे काही दडलेलं आहे त्याबद्दल एक गाथा आहे, ती गाथा आधी घेतो आणि त्या गाथेच्या अनुषंगाने आपला विषय मी स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. मनो पुब्बंगमा मनो सेठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततोनं दुःखमन्वेति चक्कं वा वहतो पदं. मनो पुब्बंगमा मनसा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोति वा ततोनं सुखमन्वेति छायाव अनपायिनी. मनो पुब्बंगमा मनसा मनोमया मनोमया मनोमया. मनोपुब्बंगमा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोति वा ततोनं दुःखमन्वेति चक्कं वा वहतो पदं. धम्मपद या लोकप्रिय ग्रंथातील अतिशय महत्त्वाची आणि पहिलीच गाथा अशी आहे. ही माणसाच्या मनावर आहे. माणसाचं जे मन आहे हे सर्वश्रेष्ठ आहे. मनोपुब्बंगमा, म मन हे पूर्वगामी आहे, मन सर्वश्रेष्ठ आहे. मनोश्रेष्ठा मनोमय आहे, हे सगळं जग मनोमय आहे. आणि हे मनोमय असणं ज्यामुळे या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार निर्माण होतात. वाईट विकार निर्माण झाले, जसे मनसाचे पदुठ्ठेन भासती वा करोती वा, बोललात किंवा काही कृती केलीत तर त्याचा परिणाम म्हणून त्या अनुषंगाने झालेलं जे काही दुष्कर्म आहे, वाईट केल्याचं दुष्कर्म, त्याचा जो विपाक आहे तो आपला सातत्याने पाठलाग करतो. कसा? जसा बैल पुढे चाललेला असतो, बैल जोडी जे पुढे चाललेली असते आणि त्यांच्या मानेवर जीव असल्याने त्यांच्या मागे जे बैलगाडीचं चाक बरोबर त्या बैलाच्या मागोमाग चाललेलं असतं, याचप्रमाणे आपण जे काही दुष्टकर्म केलेलं आहे त्याचा परि जो विपाक आहे तो आपला पाठलाग करत असतो. तो रेषाच ती उमटवत जातो, कारण ज्या मार्गाने आपण प्रवास केलेला आहे तो मार्ग आपला तिथे बरोबर तो दाखवतो. तर मनसाचे पदुठ्ठेने भासती वा करोती वा ततोनंग दुःख मनवेती, म्हणजे दुःख निर्माण होतं त्याच्यातून. चक्कंग वावतो पदं. मनसाचे प्रसन्नेन भासती वा करोती वा ततोनंग सुख मनवेती छाया व अनपाहिनी, म्हणजे मनाच्या प्रसन्नतेने शुद्ध चित्ताने जे काही चांगलं काम करतो आपण, शुद्ध चित्त असेल तर मनुष्य चांगलंच काम करतो. या शुद्ध चित्ताने चांगलं काम केलं असेल तर त्या चांगल्या कामाचा परिणाम म्हणून जशी सावली सातत्याने आपल्या सोबतच असते, त्याप्रमाणे त्या केलेल्या कामातून म्हणजे चांगल्या प्रसन्न चित्ताने चांगल्या केलेल्या कामातून जे काही पुण्य अर्जित होतं त्याचं फळ किंवा त्याचा जो काही उपयोगिता ही सातत्याने आपल्या सोबत असते, जशी आपल्या भोवती आपली सावली असते. म्हणजे ती एक प्रकारची छाया आहे आपल्या आयुष्यातली, आपण चांगलं केलेलं काम. तर हे पुण्य आपण म्हणतो ना, हे मला पुण्य कामाला आलं बुवा, तर त्याप्रमाणे हे पुण्य कामाला येतं. हे मन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि ह्या मनाचाच जी काही इम्प्रोव्हायझेशन आहे, हे मन पुढे कसा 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 दुःखाकडे प्रवास करतं किंवा पुढे निर्वाणाकडे कसा प्रवास करतं याचं प्रतिबिंब म्हणजे अशोक चक्र आपल्या जे राष्ट्रध्वजावर आहे. आपण त्याला सॅल्यूट करतो, अतिशय आपल्याला प्राऊड फील होतं, अभिमान वाटतो माझ्या देशाचा. हे अशोक चक्रामध्ये काय आहे, जे काही चित्रित केलेलं आहे त्याला काय म्हणतात माहिती आहे? प्रतित्य समुत्पाद. इंग्रजी शब्द आहे डिपेंडंट ओरिजिनेशन. म्हणजे हे जे काही अशोक चक्र आहे, या अशोक चक्रामध्ये तुम्ही दुःखाकडे कसे जाता या याचं चित्रण केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं तर त्याचं चित्रण केलेलं आहे. या किती आऱ्या दिसतात तुम्हाला त्या चक्रामध्ये? चोवीस आऱ्या आहेत. चोवीस आऱ्या. आता चोवीस आऱ्या म्हणजे काय, तर हे प्रत्येक आरी एक एका आरीतून तुम्ही जसं दुःखाकडे कसं मार्गक्रमण करता किंवा दुःखमुक्त होण्याकडे कसं मार्गक्रमण करता असंही एक एक आरी प्रक्षेपित करते किंवा तिचं ते इंडिकेशन आहे.
साध्या भाषेत सांगायचं, आता अशोक चक्राचा शब्दशः अर्थ घेतला तर काय आहे? अशोक चक्राचा शब्दशः अर्थ आहे अशोक चक्र. अ म्हणजे नाही, अशोक, शोक म्हणजे दुःख, म्हणजे दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग असलेलं चक्र. या चक्राचा मा मधून प्रवास केला आपण, या चक्राप्रमाणे प-, प्रवास केला आपण तर काय होईल की आपण दुःखमुक्त होऊ. आणि त्याच्यामध्ये, अ, तथाकथित जो काही आता शब्द आहे अध्यात्म, तो बौद्ध धर्माचा अतिश-, अतिशय महत्त्वाचा भाग आहे, गाभा आहे. आणि या प्रतित्य समुत्पादाला जगामध्ये आजवर कोणत्याही विद्वानाने चॅलेंज केलेलं नाही, कोणत्याही विद्वानाने त्याला विरोध करू शकला नाही किंवा ते मोडू शकला नाही. तथागतांचे इतर सिद्धांत लोकांनी करप्ट करून, चोरून, तोडून, मोडून वापरले आपापल्या धर्मामध्ये, पण प्रतित्य समुत्पाद म्हटलं की तथा धम्माचा हा केंद्रबिंदू आहे. म्हणून बा-, तथागत एका ठिकाणी म्हणतात, यो पटिच्च समुत्पाद पस्सती सो ममं पस्सती, यो ममं पस्सती सो पटिच्च समुत्पाद पस्सती. म्हणजे जो प्रतित्य समुत्पादाला बघतो तो मला बघतो, जो मला बघतो तो प्रतित्य समुत्पादाला बघतो. म्हणजे अप्रत्यक्षपणे हा प्रतित्य समुत्पाद किंवा हे अशोक चक्र हे सिम्बॉल आहे, हे अप्रत्यक्षपणे बुद्ध रूपच आहे, एवढं त्याचं महत्त्व आहे. आणि हे सम्राट अशोकांनी ओळखलं त्यावेळेला, ज्या ज्यावेळेला त्यांना कळलं त्याचा अभ्यास केल्यावर की हे एक सर्वश्रेष्ठ फिलॉसॉफी आहे आणि या चक्राच्या तत्त्वज्ञानानुसार सम्राट अशोकाच्या काळात संपूर्ण भारता भारतभर त्याची अंमलबजावणी होत होती, त्याची अंमलबजावणी होत होती. आणि म्हणून त्यावेळेला आपल्या देशाचा जो जी डी पी होता तो किती होता? तेहतीस टक्क्याच्या पुढे होता, तेहतीस टक्के. आता किती आहे मला माहीत नाही, पण त्यावेळेला एवढा रिच हा देश होता, एवढा श्रीमंत होता. याचं कारण काय की या प्रतित्य समुत्पादाचा, अ, त्यातल्या नियमांचं काटेकोरपणे पालन इथली जनता करत होती. आज आपण कितपत पालन करतो किंवा अशोक चक्राबद्दल आपल्याला काय माहिती आहे याबद्दल सगळं चौकशी केली तर सर्वत्र अंधार दिसतो. बऱ्याच लोकांना विचारलं, बाबा अशोक चक्र झेंड्यावर आहे, सॅल्यूट मारतोस तर त्याचा अर्थ काय, तर लोकांना माहीत नाही आहे. तर अशोक चक्र म्हणजे काय, तर हे तथागतांनी सांगितलेला प्रतित्य समुत्पाद आहे, डिपेंडंट ओरिजिनेशन किंवा कार्यकारण भाव असाही शब्द त्यासाठी वापरता येतो. हे बघा, हे अशोक चक्र या विषयावर किंवा ह्या चोवीस आर्यांवर बोलायचं तर कमीत कमी दोन तासाचं प्रवचन होऊ शकतं, एवढा हा विषय गहन आहे. कारण याला बुद्धिझममधलं अध्यात्म म्हणता येईल किंवा अतिशय गंभीर असा भाग ज्याच्यावर अभिधम्मसुद्धा सगळा त्या प्रतित्य समुत्पादावर हाय लेवलचा जो धम्म आहे, जे शास्त्र आहे, ते सगळं या प्रतित्य समुत्पादावर अवलंबून आहे.
त्या चोवीस आऱ्या अशा आहेत की अविद्या पच्चया संखारा, संखारा पच्चया विज्ञान, विज्ञान पच्चया नामरूप, नामरूप पच्चया सळायतन, सळायतन पच्चया फस्स, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तन्हा, तन्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, भव पच्चया जाती, जाती पच्चया जरा मरणं परिदेव दुःखदो मनस्सुपा मनस्सुपायासा संभवंती एवमेतस्य केवलस्य दुःखखंदस्य समुदय होती. ह्या झाल्या बारा कड्या. या प्रत्येक कडीचं विशेष विश्लेषण आहे, त्याची आपल्या भारतीय लोकांना माहिती असणं आवश्यक आहे आणि ती माहिती देणं आवश्यक आहे. हे झालं अनुलोम आणि प्रतिलोम, म्हणजे हा झाला दुःखाकडचा प्रवास तुमचा बारा कड्यांमध्ये. पुढच्या बारा कड्यांमध्ये सुखाकडे किंवा निर्वाणाकडे किंवा ज्याला मुक्ती म्हटलं जातं, मोक्ष म्हटलं जातं, तिकडे जाण्याचा जो प्रवास आहे त्या प्रतिलोम म्हणून दुसऱ्या बारा बारा कड्या आहेत. आता आपण या विषयाच्या त्या खोलामध्ये न जाता त्या अनुलोम आणि प्रतिलोमच्या प्रत्येक आरीचं विश्लेषण करायला मी सांगितलं की दोन तास लागतील त्याला. म्हणून हा आजचा जो व्हिडिओ आहे हा फक्त त्याच्या इंट्रोडक्शन किंवा त्याचं काय म्हणतात परिचय, थोडक्यामध्ये परिचय करून देण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. त्यामुळे अशोक चक्राबद्दल लोकांच्या मनात जे समज आहेत, गैरसमज आहेत आणि अपप्रचार तर मोठ्या प्रमाणात आहेत. मी एकदा टी व्हीच्या एका कार्यक्रमामध्ये एक मोठा स्टार आणि त्याला विचारलं की अशोक चक्र म्हणजे काय, तर सांगितलं म्हणे हे चोवीस तासाचं प्रतीक आहे. अरे घड्याळाची निर्मिती कधी झाली आणि हे अशोक चक्र कधीच आहे? सम्राट अशोकाच्या काळातलं आहे. सम्राट अशोक महाराजांनी ते बनवलं आहे. योगाने त्यांचं नाव अशोक आहे आणि तेही त्यांच्या आईने ठेवलं. का? तर आई म्हणाली की मी आता दुःखमुक्त झाले, मला मुलगा झाला, म्हणजे मला पहिला पुत्र झाला आहे, तुम्ही दुःखमुक्त झाले आणि म्हणून ते अशोक असं नाव ठेवलेलं आहे. तसा आपण अशोक किंवा आपण दुःखमुक्त व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे हे प्रत्यक्षात सम्राट अशोक महाराजांनी तथागतांच्या धम्माचा जो अभ्यास केला त्यातून त्यांनी चित्रलिपीच्या माध्यमातून तो प्रतीत्य समुत्पाद एकत्र केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यावेळचे जे घटनेमध्ये घटना लिहिताना जे लोक त्यांचे सहकारी होते या सर्वांनी या विषयाचा सखोल अभ्यास केला होता आणि म्हणून देशाच्या या राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी ऑलिम्पिकमध्ये आपली माणसं, ते विनय फोगाट किंवा हे बरी बरीचशी मंडळी जे झेंडा मिरवतात तर त्याच्या मध्यभागी काय दिसतं? आमच्या देशातलं सर्वोत्तम तत्व. आणि ते सगळं शास्त्र शुद्ध आहे, सनातन आहे, ते कधीही बदलता येणार नाही, कोणीही ते बदलू शकत नाही. म्हणून मी सांगितलं सुरुवातीलाच की या प्रतीत्य समुत्पादाचा, तथागतांनी सांगितलेल्या या सिद्धांताचा आजपर्यंत जगात कुणीही प्रतिवाद करू शकला नाही किंवा त्याला ब्रेक करू शकला नाही. असं हे अशोक चक्र अतिशय महत्त्वाचं आहे. चार सिंहाची आपली जी मुद्रा आहे राजमुद्रा, त्या चार सिंहाच्या पायाशी सुद्धा हे अशोक चक्र आहे. अशोक चक्र म्हणजे दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवणारं हे चक्र आहे. म्हणून या चक्राचा आपण त्या दृष्टीने अभ्यास केला पाहिजे, त्या दृष्टीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे. अशोक चक्राला अगदी आपण सामान्य समजून किंवा काहीतरी आहे चित्र अशा पद्धतीने न बघता जे जे धम्माचे जाणकार आहेत, जे पाली भाषेचे जाणकार आहेत, त्या लोकांनी या प्रतित्य समुत्पादाला लोकांना समजावलं पाहिजे, शिकवलं पाहिजे. आणि जसं एक मला कळेल तर मी दुसऱ्याला सांगेल, अशा पद्धतीने त्याचा प्रचार झाला पाहिजे. अशोक चक्र तसं घरोघर गेलं पाहिजे. आम्ही या मताचे आहोत, पण तो भाग आपण नंतरच्या एखाद्या एपिसोडमध्ये घेऊ. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, अशोक चक्र काय आहे, अशोक चक्र म्हणजे काय, तर अशोक चक्र म्हणजे दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग, आणि तो मार्ग तो एका विशिष्ट तत्त्वज्ञानामध्ये प्रतिबद्ध आहे. त्याचं सिम्बोलाइज त्याला सिम्बोलाइज करण्याचं काम सम्राट अशोकाच्या काळात चांगल्या चांगल्या कलाकारांनी केलेलं आहे. आणि त्याचा त्याच अशोक चक्राची काही ठिकाणी अशी शिल्प आहेत की त्या चक्राची पूजा करतायत लोक. आणि परिस्थिती अशी की त्यांना ते माहीत होतं अशोक चक्र म्हणजे काय, पण आज आपल्या देशातल्या लोकांना अशोक चक्र म्हणजे काय माहीत नाही. ते फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला सॅल्यूट मारायचा, बाकी अशोक चक्र म्हणजे काय माहीत नाही. अशा अज्ञानात आपण बरीच वर्ष काढलेली आहेत बऱ्याच लोकांनी. तर असं अज्ञान इथून पुढे राहू नये. जाणकारांकडून याची माहिती घ्यावी, नाहीतर अपप्रचार करणारे तर अपप्रचार करतातच. चोवीस तासाचं प्रतीक काय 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 काहीही त्याच्याबद्दल सांगितलं जातं. म्हणून त्या अपप्रचारापासून दूर व्हावं आणि अशोक चक्र म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करावा. काय आहे हे अशोक चक्र म्हणजे दुःखापासून दूर जाण्याचा मार्ग, आणि तो तथागतांनी, भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला सिद्धांत आहे. बुद्धभूमीतून मी या देशात आलो असं आमचे नीता अंबानी किंवा आमचे प्राईम मिनिस्टर सांगतात, सगळेच लोक सांगतात. पण बुद्धभूमीतलं सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान कोणतं आहे ते आपल्या राष्ट्रध्वजावर आहे, प्रतित्य समुत्पाद. आणि ते शास्त्रशुद्ध आहे. असं असं असेल, इदंग सती इदंग होती, इदंग असती इदंग न होती. म्हणजे असं असेल तर असं होईल, तुम्ही असं असं वागलात असं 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 होईल, तुमचा दुःखाकडचा प्रवास कसा होईल आणि दुःखमुक्तीचा प्रवास कसा होईल, हे दोन्हीही प्रवास त्या चोवीस आऱ्यांमध्ये दाखवलेले आहेत. आपले जसे दिवसाचे बारा तास तसे रात्रीचे बारा तास आहेत, त्या ते त्याच्यामध्ये येतातच, पण ते नंतर बनलेले आहेत. पण महत्त्वाचं काय की दिवसाचे आपण म्हणतो की सुखाचे दिवस आणि रात्र म्हणजे वाईट किंवा काळी, तर दुःखाचा एक भा भाग आहे आणि उजेडाचा एक भाग आहे. अशा पद्धतीने ते अशोक चक्र आहे आणि त्याच्यामध्ये प्रतित्य समुत्पाद म्हटलेलं आहे त्याला. तर या चोवीस आर्यांचा प्रत्येक अभ्यास करावा आणि आमच्या व्हिडिओची तुम्ही निश्चितच वाट पाहाल. प्रतीत्य समुत्पादावर किंवा अशोक चक्रावर आम्ही जो व्हिडिओ नंतर सादर करू मैत्रेय संघाच्या माध्यमातून आणि अशोक चक्राचा आणखी विश्लेषण करू, संविधानामध्ये ते कशा पद्धतीने आलं यावरही थोडंसं भाष्य केलं जाईल. तर त्यासाठी पुढील व्हिडिओची वाट बघा. आणि आता आमच्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा अशी या ठिकाणी विनंती करतो. शेअर करा, कमेंट्स करा. सबस्क्राईब करणं अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळे तुम्हाला ऑटोमॅटिक नोटिफिकेशन येत जातील आणि या धम्म चळवळीचा या माध्यमातून प्रसार होईल. कारण अशोक चक्र म्हणजे काय हे कुणीही कुणालाही सांगताना दिसत नाही. आम्ही मला वाटतं हे पहिल्यांदा सांगतोय, कदाचित कोणी सांगितलं असेल माहीत नाही, पण अशोक चक्राबद्दल आपल्या देशात प्रचंड अज्ञान आहे हे सत्य आहे. या ठिकाणी इथे थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.